मुंबईतून, कारण मुंबईत दादरमध्ये मराठी कलाकारांच्या होळीत रंगाचा बेरंग झालेला आहे. पोलीस आणि मराठी सिने कलाकारांमध्ये वाद झालेला आहे. होळी साजरी करत असताना डीजे लावण्यावरून पोलीस आणि कलाकारांमध्ये वाद झालाय. तर सायलेन्स झोन नसतानाही कलाकारांच्या कार्यक्रमाला पोलिसांचा विरोध का, असा प्रश्न आता कलाकार विचारतायत. पोलिसांचा मराठी कलाकारांना अटकाव आहे. सायलेन्स झोन नाहीये तरी देखील पोलीस विरोध करतायत असा सवाल आता कलाकार विचारतायत. कलाकारांच्याच कार्यक्रमाला पोलीस का विरोध करतायत असा प्रश्न देखील आता मुंबईतील दादरमधून मराठी कलाकार विचारतायत.
रीतसर पोलिसांची परमिशन आम्ही घेतलेली सुद्धा आहे आणि तरी सुद्धा मराठी कलाकारांच्या या होळी उत्सवाला कुठेतरी त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मला असं वाटतं तमाम मराठी कलाकार हे पोलिसांच्या साथीने नेहमीच असतात. त्यांच्या कार्यक्रमामध्ये, त्यांच्या उपक्रमांमध्ये, सामाजिक संदेश देण्यामध्ये सुद्धा मराठी कलाकार नेहमीच त्यांच्या बरोबर असतात. सो अशा पद्धतीचा हा उत्साह, हा सण जो मराठी सण आहे तो सण साजरा करण्यासाठी ही जी परमिशन आता अचानकपणे त्यांनी जी नाकारली आहे त्याबद्दल आमची सगळी तयारी झाली आहे. सगळे एक एक कलाकार इथे यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यांचा हा कुठेतरी उत्साह आणि तो उत्साह घालवण्याचा जो काय हा एक त्यांनी मार्ग अवलंबला आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. मला असं वाटतं की एक माजी पोलीस आयुक्तांना, सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण याची योग्य वेळी दखल घ्यावी आणि लगेचच तुम्ही आदेश काढावे. त्या त्यामुळेच फक्त ही होळी जी आम्हाला साजरी करायची ते आम्ही साजरी करू शकतो, कारण ही कुठल्याही पक्षाची नाही आहे.
तर ही जागा प्रायव्हेट जागा आहे, या जागेवर सायलेन्स झोन या इथे लागू होत नाही. आम्ही परमिशन काढलेली आहे, आमच्याकडे प्रॉपर परमिशन आहे, ही ती परमिशन आहे. आणि असं असताना आज पोलिसांनी इथे येऊन अक्षरशः म्हणजे जसं या ठिकाणी आम्ही बॉम्ब ठेवला आहे असे काही पंधरा वीस पोलीस येतात आणि जगा तुम्ही ते सिस्टम ठेवला आहे तो आम्ही उचलून घेऊन जाऊ, अशा प्रकारचा जर का तुम्ही अपमान करणार असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. ही कुठल्याही राजकीय पक्षाची रंगपंचमी नाही आहे. आम्ही सगळे, मी निर्माता आहे, माझा मित्र सुशांत कलाकार आहे, निर्माता आहे, अनेक लोक आहेत, सगळ्याच राजकीय राजकीय पक्षाचे लोक आहेत, सगळे कलाकार आहेत. इथे आम्ही कलाकारांसाठी म्हणून एक रंगपंचमी करतोय की वर्षभर सगळे काम करतात, सगळे आपापल्या शेड्यूलमध्ये बिझी असतात, तर सगळ्यांनी एकत्र येऊन आपला सण साजरा करावा. आता जर का आम्हालाच महाराष्ट्रामध्ये आपला सण साजरा करत असताना अशा गोष्टी करायला लागणार असतील तर ह्याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट दुसरी कुठली नाही. तर मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून मी पोलिसांना, पोलीस आयुक्तांना, मुख्यमंत्र्यांना, सर्व प्रशासनाला मी नम्र विनंती करतो की आमचा सण आम्हाला साजरा करू द्यात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.